शरद पवार साहेब या महाराष्ट्राचे खूप मोठे नेते आहेत आणि ज्यांना मी नेहमी अ, वडील म्हणूनच त्यांचा सन्मान मी करत आलेली आहे. आणि एवढे मोठे व्यक्ती जर प्रेस कॉन्फरन्समध्ये, पत्रकार परिषदमध्ये हे अ, आपला अ, ठेवलेला आहे की असं दोन व्यक्ती आल्या आहेत, तर मला असं वाटतं त्यांनी दोन्ही नाव या पत्रकार परिषदमध्ये जाहीर करावे, ज्यांनी असा दावा केला की असा फेरफार होऊ शकतो. कारण लोकसभामध्ये जेव्हा त्यांचे लोक महाराष्ट्रामधून निवडून आले तेव्हा हा प्रश्नचिन्ह कुठे होता, हा आमचा प्रश्न त्यांना. आणि विधानसभामध्ये जेव्हा बीजेपीचे बाजूनी सगळे लोक महाराष्ट्रामध्ये उभे राहिले तेव्हा हा प्रश्नचिन्ह का? असे मोठ्या नेत्यांकडनं अशा पद्धतीचं विधान येणं, मला असं वाटतं कुठेतरी हा निराशी असते मनात की जे विचार केला ते नाही झाला तर आपण बीजेपी भारतीय जनता पार्टीवर आणि नरेंद्र मोदीजींवर आपण काही एलिगेशन करावं. जर लोकसभामध्ये तुमच्या बाजूनी निकाल होता तेव्हा कोणी सेटिंग केल्या होत्या आणि आता विधानसभेमध्ये जेव्हा तुमच्या बाजूने निकाल नाही लागला, आता हे विधान येत आहे, तर मला वाटतं की आम्ही सगळे पवार साहेबांना मानणारे लोक आहे आणि त्यांनी त्या दोन्ही माणसाचे नाव जाहीर करावं आणि आमची सरकार दोन्ही बाजूनी जे राहणारी आणि इलेक्शन कमिशन त्यांची चौकशी करेल. आणि खूपदा व्ही व्ही पॅटची जेव्हा चेकअप झाले, चौकशी झाले किंवा काहीच अडवून कुठेही कुठे काहीच नाही आलं. तुम्हाला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी त्याला काही तथ्य नाहीये. तथ्य जर तुम्हाला वाटत असेल तर दोन्ही नाव जाहीर करा. आमची सरकार आणि इलेक्शन कमिशन ज्याचा विश्वास या पूर्ण देशाला आहे ते चौकशी करेल.